ओके, नमस्कार, मी Pravin Tayde. Gavran ninety तुम्हाला आजपासून अमरावती जिल्ह्यात असणारे जे मोठे मोठे धरणं आहेत हे धरणं दाखवणार आहे. सध्या यावर्षी आता लोक चांगला पाणी झाल्याच्यानं धरणं हे ओसांडून वाहतात. वझ्झर धरणाचे सुद्धा चारी चारी दरवाजे उघडले. तर Gavran ninety या जिल्ह्यात असणारे सारे धरणं तुम्हाला दाखवणार आहे. आणि विशेष म्हणजे त्या धरणाचा फायदा काय, त्याच्यापासून किती गोली क्षेत्र आहे, त्याची उंची किती काय आणि त्या ठिकाणचं दृश्य सुद्धा दाखवणार आहे. हा साराच्या सारा आढावा तुम्हाला फक्त Gavran ninety पाहायला भेटेल. तर वझ्झर धरण हे परतवाडा ते धारणी रोडवर मल्हाराच्या पुढे आलं की डाव्या हातावर इथून तीन किलोमीटर अंतरावर धरण आहे. तर आपण सध्या धरणाच्या दिशेने चाललो आहे. सध्या हा एक सिंगल रोड आहे. विशेष म्हणजे धरणाच्या या बाजूनं तुम्ही मला पाहत असाल, उजव्या हातावर तुम्हाला एक मतिमंद मुकबधीर आणि बेवारस बालगृह वज्जरचं दिसत आहे. अंबादास पंत वैद्य या आश्रमात दुरून दुरून जे लेकरं, जे अनाथ लेकरं सापडले, जे मतिमंद लेकरं सापडले, त्या लेकराची सोय चांगल्या पद्धतीने होते. जाताना तुम्हाला हे एक वज्जरचं गाव दिसत आहे. हे आदिवासी बहुल असणारं गाव आहे. तर या गावाच्या नावावरूनच धरणाले वझ्झर हे नाव पडलं आहे. तर हे छोटंसं गाव आहे. सध्या धरण भरलं असल्याच्यानं भरपूर दूरदूरचे लोक हे धरण पाहायसाठी येऊन राहिले. तुम्हाला रस्त्यानं मोठ्या प्रमाणात टू व्हीलर फोर व्हीलर गाड्या जे धरण पाहायला आल्या आहेत ते दिसत असतील. तसाल सध्या आम्ही धरणा दिशेनं प्रवेश करत आहोत. धरण या बांधासाठी इकडच्या बाजूनं मोठ्या प्रमाणात हा पहाड कोरला आहे. हा सतपुडा पर्वतरांग आहे आणि आपण सध्या धरणाचं जे नियंत्रण कक्ष आहे त्या धरणाच्या नियंत्रण कक्षावर चाललो आहे. तसं जर विचार केला तर या धरणाच्या नियंत्रण कक्षावर जायसाठी सर्वसामान्य लोकांना प्रवेश हा वर्जित आहे. पण Gavran ninety तुम्हाला या मार्गाने जाऊन या बाजूने धरण कसं दिसते हे दाखवणार आहे. तुम्ही विशेष पाहत असाल या आमच्या उजव्या बाजूनं मोठ्या प्रमाणात नदीचं पाणी वाहताना दिसत आहे. नदी कोण्या पद्धतीने इकडच्या बाजूने वाहत आहे हे तुम्हाला दृश्य दिसत असून हा सारा सारा आढावा तुम्हाला फक्त Gavran ninety पाहायला भेटून राहिला. की धरण परिपूर्ण भरलं आहे. ते जर उजव्या बाजूने पाहत असाल त्या ठिकाणी पाणी पुरवठा करण्यासाठी एक स्पेशल शटर बांधला आहे. आणि चारी बाजूने जर विचार केला तर आपल्या सातपुड्याच्या पर्वतरांग आहेत. धरणं जवळपास सध्या साठ ते सत्तर टक्के भरलं असून धरणाची क्षमता आजच्या तारखेत मागच्या वर्षीच्या प्रमाणाच्या किती राहते त्यानुसार धरणाचा साठा ठेवला जाते. धरणाचं रोज कमी जास्त प्रमाण केलं जात असते. हे दृश्य तुम्हाला फक्त Gavran तारखेपासून दहा सेंटीमीटरनं हे चारी या चारी जे दरवाजे आहेत हे उघडले असून याच्यातून मोठ्या प्रमाणात सध्या पाण्याचा विसर्ग होत आहे.
बावीस
तुम्ही पाहत असाल माझ्या पाठीमागं की या ठिकाणचे चारी या चारी हे जे गेट उघडले आहेत आणि हे गेट उघडले असल्यानं इथं भरपूर लोकांची या ठिकाणी गर्दी झाली आहे आणि लोक सुरक्षा दृष्टीनं कोणत्याही प्रकारची या ठिकाणी काळजी न घेतात, कारण खूप जण या रेलिंगला सुद्धा उभे आहेत. तर प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी जर एक दोन पोलीसवाल्याची व्यवस्था जर करण्यात आली तर हे फायदेशीर होईल. तर सध्या ज्या ठिकाणी मी उभा आहो त्या ठिकाणी तुम्हाला जर दिसत असेल तर वर चार असे गेटसाठी नियंत्रण करणारे युनिट बांधले आहेत आणि विशेष म्हणजे ते इलेक्ट्रिकवरच चालतात आणि त्याला जर गरज पडली, समजा एखाद्या वेळेस जर इलेक्ट्रिकने दगा फटका दिला तर त्या ठिकाणी जनरेटरची सुद्धा व्यवस्था केली आहे. हा साराच्या सारा जो बांधकाम आहे हे सिमेंटमध्ये झालं असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सध्या पाण्याचा साठा झाला आहे आणि पाण्याचा साठा जास्त झाल्याच्यानं चारी चारी गेटमधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत आहे. तर माझ्यासोबत या धरणावर असणारे म्हणजे या धरणाचा खटका त्याच्या साथीत असे ओगले सर आहे. ओगले सर, गावरान नाईन्टी तुमचं हार्दिक स्वागत आहे. मला एक सांगा, आपलं हे धरण कोण्या नदीवर आणि या धरणाची किती कॅपॅसिटी आहे बा?
हे धरण आहे सपन नदी प्रकल्पावर बनलेलं.
हां
त्याला सपन नदी प्रकल्प म्हणतो कारण की हे सपन नदीवर बनलेलं.
हां
या धरणाची कॅपॅसिटी आहे थर्टी नाईन टी एम सी. आणि सध्या तरी इथे भरपूर पाणी अतिवृष्टी झाल्यामुळे चिखलदऱ्याला तिथे धरणाचे दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. चारही दरवाजे वीस वीस सेंटीमीटरने सध्या उघडण्यात आलेले आहेत.
सर, मला एक सांगा, एवढं मोठं धरण आपल्या अचलपूर शहराच्या धुऱ्यावर बांधलेलं आहे, या धरणाचा मुख्य उद्देश, या पाण्याचा उपयोग कोण्या गोष्टीसाठी केला जाते?
या धरणाचा मुख्य उद्देश जे आहे ते आहे शेतकऱ्यांसाठी.
हां
सर्वच धरण हे कास्तकारांना इरिगेशनसाठी बांधण्यात आलेलं आहे. आणि इन फ्युचर हा जे धरण आहे, या धरणावरचं पाणी आहे ते पुढे जवळजवळ ब्याऐंशी गावांना पिण्यासाठी यूज करणार आहे. त्याचं सध्या काम चालू आहे.
सर, चांगलं पाणी पडलं म्हणजे मेळघाटात, त्याच्यानं आपलं धरण भरून राहिलं. तर चारी चारी गेटं उघड्या आहेत, तर चारी गेटातून सध्या प्रतिसेकंद किती पाणी खाली जाऊन राहिलं?
या सध्या जास्त प्रति अतिवृष्टी झाल्यामुळे या धरणातून सध्या जवळजवळ पंधरा दशलक्ष कमी पाणी चाललेलं आहे.
धरणाच्या खाली या ठिकाणी मकईचे कणस भाजून विकणं चालू आहेत. तर हे सध्या गजूभाऊ आहेत, गजूभाऊचा धंदा आहे. तर अजून गजूभाऊला विचारू की गजूभाऊ बा दिवसभरात किती मकईचे कणस विकता आणि सध्या धरण भरल्याच्यानं तुमचा कोणता फायदा होऊन राहिला ते? गावरान नाईन्टी तुमचं स्वागत आहे.
हा.
मला एक सांगा, किती दिवस झाले धंदा चालू केला?
हे आता दोन तीन दिवस झाले धंदा चालू केला मी.
हा
तर आता हे धरणाचे दरवाजे खुलले, त्या कारणानं आमचं चालू आहे पोट पाहिजे.
हा
गाडी गिडीचे काही धंदे नाही.
हा
लॉकडाऊनच्यानं आमची मोठी मजबुरी चालू आहे.
हा
त्या कारणानं हे लावला आता दहा रुपये वीस रुपये करून विकू राहिलो.
मी हे मकईचं कणीस भाजलेलं कणीस खाऊन राहिलो.
पर्यटन स्थळ आणि मकाईचं कणीस हा एक दुग्ध शर्करा योग आहे. तर हा मकाईचं कणीस या ठिकाणी तुम्हाला जर धरणाखाली या ठिकाणी मकाईचे कणस, भाजलेले मकाईचे कणस भेटतात आणि टेस्टही चांगली आहे. तर तुम्ही जर समजा वज्जरचं धरण पाहायला आले तर या ठिकाणचे मकाईचे कणस खा, भल्ले वझ्झर. विभागीय अधिकारी पाटील सर आहेत. पाटील सर, तुम्ही सध्या या ठिकाणी धरण पाहायला आले, पोट्टे भल्ली चंगळ करून आले, या पोट्टेले तुमचा कोणता संदेश आहे बा?
नाही, निसर्गाचं सौंदर्य सगळ्यांनी बघितलं पाहिजे हे मी मानतोच, पण आपण असं कुठलंच कृत्य करू नये की निसर्गाला आपल्यामुळं त्रास होईल किंवा आता धरवर वर चढताना मुलं थोडे चंगळ करत आहे, त्यामुळं काही ॲक्सिडेंट अपघात होऊ शकतो. त्यामुळं सगळ्यांना विनंती आहे की धरण बघताना निसर्गाचा आस्वाद घ्यावा, परंतु आपल्यामुळं निसर्गाला त्रास होईल किंवा कुठला अपघात होईल याची खबरदारी घेणे फार गरजेचं आहे.
तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात धरण पाहायसाठी आलेले नवतरुण पोरं आहेत. दादा, तो नाव काय बन, कसं काय आला इकडे?
माझं नाव सय्यद फरदीन हुसेन आहे.
हा
मी येथे नजारा पाहणं आलो आणि इथे खूप सं खूप सुंदर नजारा आहे आणि खूप पब्लिक आली आहे.
हा हा
खूप मस्त वाटत आहे.
दृश्य आपण सारं वरून पाहिलं. शिवाय आपल्याला त्या साहेबांना या धरणाची पुरी माहिती सांगितली. सध्या आपण खाली आलो आहे आणि खालचं दृश्य पाहून राहिलो. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सध्या पर्यटकांची गर्दी आहे आणि या ठिकाणी धरण पाहायसाठी लय मोठ्या प्रमाणात लोक आलाय. हे सारे सारे लोक तुम्हाला फक्त गावरान नाईन्टीवर पाहायला भेटणार आहे. तर माझ्यासोबत फेमस असं व्यक्तिमत्व आहे बच्चू कडून, जो दिल्लीला मोर्चा काढला होता, त्या मोर्चात त्या वैभवचं भाषण भल्लं हिट झालं. वैभव बा, धरण गिरण पाहायला आला तू?
आमच्या वावराला शेतीला पाणी भेटलं म्हणून आम्ही पाहायला आलो, गाव म्हणून आलो.
हा
पुढे अमरावती जिल्ह्याचे लोक आले इकडे पाहिले.
हा हा
धरण म्हणजे तुम्हाला चांगलं धरण आहे. धरणा शेतीले बगीच्याला पाणी लागते म्हणून ते आले पाणी वगैरे त्यासाठी म्हणून लागलं म्हणून आलो आम्ही.
सोबत जिल्हा परिषद सदस्य सुखदेवराव पवार सर आहेत. सर, धरण भरलं, पण या ठिकाणी एक गोष्ट मला भल्ली होऊन राहिली, लय पोट्टे चंगळ करून आले बा.
आपा हे तरुण वय आहे आणि धबधबा आणि हे पाण्याचा प्रवाह त्यांना आकर्षित करतोय.
हा हा हा
सगळा अचलपूर तालुकाच नव्हे तर संपूर्ण परिसरातला तरुण वर्ग इथं आला, पण त्यांनी चंगळ इथं करू नये.
हा हा
इथं जर त्या तरुण वर्गानं चंगळ केल्यास इथलं वातावरण दूषित होईल, म्हणून संबंधित या ठिकाणी असलेला पोलीस स्टेशन परतवाडा यांनी इथं किमान दोन पोलिसांची या ठिकाणी ड्युटी लावावी.
हम्म
त्यांनी न लावल्यास मी आजच त्या पोलीस स्टेशनमध्ये मी तक्रार दाखल करतो आणि थांबतो.
वझ्झर धरणाची सारी सारी माहिती तुम्हाला दाखवली. धरण सध्या भरेल असल्याच्यानं आणि सध्या धरणाचे गेट उघडे असल्यानं लय मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी धरण पाहायला आले. विशेष म्हणजे धरण पाहायला लोक येऊन राहिले. काही प्रमाणात या ठिकाणी काही दांगडे होत आहे, चंगळे होत आहे, पण प्रशासनाने याच्यावर साऱ्यात जास्त लक्ष द्यायची गरज आहे, कारण या ठिकाणी कोणता अपघात एखादा होऊ शकते. विशेष म्हणजे आम्ही माहिती दाखवताना या धरणाची टोटल तांत्रिक माहिती तुम्हाला दाखवली. यासाठी पाटबंधारे विभाग, महाराष्ट्र शासन यांचा आम्ही आभार मानतो. विशेष याच्यासोबत आपल्याला सुखदेवराव पवार सर जिल्हा परिषद सदस्य यांच्यासोबत आपण बोलणं केलं आणि काही जे नागरिक या ठिकाणी जे पर्यटन पाहण्यासाठी आले त्याची आपण भेट घेतली. हा साराच्या सारा आढावा तुम्हाला फक्त गावरान नाईन्टीवर पाहायला भेटला. गावरान नाईन्टी यूट्यूबवर जा, गावरान नव्वद सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून पुढच्या वेळेस तुम्हाला अजून एक नवीन धरण आणि नवीन धरणाची नवीन माहिती ऐकायला भेटेल. म्हणून आज मी Pravin Tayde सोबत Akash Khairkar, गावरान नाईन्टीसाठी वझ्झर.